प्रतिभा आणि ध्यास म्हणजे लेखक आणि प्रकाशक, त्यातूनच जन्माला येतं पुस्तक बिस्तक. पुस्तक बिस्तक. श्रोते हो नमस्कार. प्रकाशक, लेखक आणि वाचक यांच्यामधला दुवा म्हणजे हा कार्यक्रम पुस्तक बिस्तक. या कार्यक्रमात मिहाना पब्लिकेशन्सच्या काही पुस्तकांची ओळख आपण करून घेणार आहोत.
श्रोते हो नमस्कार. पुस्तक बिस्तक या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मिहाना पब्लिकेशनचे लेखक Dr. Sunil Natha Mhaske यांच्या पुस्तकांची ओळख या भागात करून देत आहे. लेखक व्यवसायाने बालरोग तज्ज्ञ आहेत. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या महाविद्यालय आणि रुग्णालयाचे ते अधिष्ठाता आहेत. अशा व्यग्रतेतूनही त्यांनी आपली लेखन वाचनाची आवड उत्तमरित्या जोपासली आहे. त्यांची एकूण 11 पुस्तकं प्रसिद्ध आहेत. त्यातील चोखोबांचा माळ आणि ज्ञानराजांचे सिद्धबेट अशा या दोन चरित्रात्मक कादंबऱ्या मिहाना पब्लिकेशन्सने प्रकाशित केल्या आहेत. चोखोबांचा माळ ही संत चोखामेळा यांच्या जीवनावरची कादंबरी. ही कादंबरी म्हणजे चोखोबांच्या पांडुरंगाविषयीच्या भक्तीची गाथाच म्हणायला हवी. संत चोखोबांना त्या काळातल्या सामाजिक विषमतेमुळे गावाबाहेर राहायला लागत होतं. पांडुरंगाचं दर्शनही लाभत नव्हतं. तरीही कोणतीही तक्रार न करता मुखामध्ये अखंड विठ्ठलनाम घेत ते आनंदानं समाधानानं जगत राहिले. ही गोष्ट लेखकाला विशेष भावली. नामस्मरण ही भक्तीची सहज सोपी पायरी आहे हे चोखोबांसारख्या संतांनी स्वतःच्या आचार विचारातून समाजाला दाखवून दिलं. चोखोबांचा माळ हे कादंबरीचं शीर्षक वाचकांची उत्सुकता वाढवणारं आहे. ही उत्सुकता मनात घेऊन वाचक पुस्तक वाचायला घेतो तेव्हा कादंबरी वाचनात अगदी रंगून जातो. कादंबरीच्या सुरुवातीला लेखकाचं मनोगत डॉक्टर अभय टिळक आणि डॉक्टर अशोक बुचके या दोन अभ्यासकांच्या अभ्यासपूर्ण दोन प्रस्तावनांमुळे कादंबरीचं वेगळेपण लक्षात येतं. पंढरपुरातील चंद्रभागा नदीच्या पलीकडचा भाग हा चोखोबांचा माळ म्हणून ओळखला जातो. पूर्वी तिथे चोखोबांची दीपमाळ होती. आजही या परिसराला चोखोबांची पट्टी म्हणून ओळखलं जातं. या चोखोबांच्या माळालाच लेखकानं कादंबरीचा निवेदक बनवलाय. हा माळच चोखोबांची सगळी चरितगाथा सांगतो आहे. तो काय सांगतो आहे पहा. चोखोबांच्या झोपडीत सर्व संतांची मांदियाळी मी या उघड्या डोळ्यांनी अनुभवलेली आहे. चोखोबांच्या कृपाप्रसादाने ज्ञानेश्वरादी भावंडांची, नामदेव, सावता, जना, सेना या संतवर्यांची चरणकमलं माझ्या पाठीवर अंकित झालेली मला आजही सुखावत आहेत. इतकेच नव्हे तर साक्षात पंढरीनाथ या चंद्रमौळी झोपडीत दही भात खाताना मी पाहिलेला आहे. या सर्व घटना माझ्या स्मृतिपटलावर अमरत्वाचा वर लाभून कोरलेल्या आहेत. लेखकाच्या अशा शैलीमुळे वाचकाला प्रत्यक्ष पंढरपुरी जाऊन आल्याची जाणीव होते. म्हस्के यांची मिहाना पब्लिकेशन्सने ज्ञानराजांचे सिद्धबेट ही आणखी एक कादंबरी प्रकाशित केली आहे. ज्ञानेश्वरांवरील या कादंबरीची पद्धतही चोखोबांचा माळ या पद्धतीप्रमाणे आहे. इंद्रायणी नदीच्या उत्तर काठावरचा सिद्धबेट हा एक भूभाग.
हा भाग निवेदक बनलाय आणि तो वाचकाचं बोट धरून ज्ञानोबा माऊलींचं जणू काही प्रत्यक्ष दर्शन घडवतो आहे असा भास कादंबरी वाचताना होतो. या कादंबरीला सुप्रसिद्ध अभिनेता तेजस बर्वे यांची प्रस्तावना लाभली आहे. सिद्धबेट आपल्या निवेदनातून या चार भावंडांचं बालपण, त्यांनी सोसलेला छळ, तत्कालीन समाजमानस या सगळ्या घडामोडी अतिशय भावपूर्णतेनं सांगतो आहे. हे या कादंबरीचं वेगळेपण आहे आणि लेखकाचं लेखन कौशल्याचंही वेगळेपण आहे. Dr. Sunil Natha Mhaske यांच्या चोखोबांचा माळ आणि ज्ञानराजांचे सिद्धबेट या दोन्ही कादंबऱ्या एका निवेदन पद्धतीच्या असूनही दोन वेगळे अनुभव देतात, हे त्यांचं खास वैशिष्ट्य आहे. संत चरित्र हे विषय त्यांनी केवळ भाबड्या भक्तिभावाने व्यक्त न करता डोळसपणे त्यांच्या कार्याचा अभ्यास करून कादंबरीच्या रूपात मांडले आहेत. तसंच माळ आणि बेट अशा भूभागांना म्हस्के यांनी निवेदक बनवणं हे त्यांच्या लेखनतंत्राचं आणि कल्पनाशक्तीचं सुंदर अद्वैत आहे असं म्हणायला हवं. मिहाना पब्लिकेशन्सने प्रकाशित केलेल्या या दोन्ही कादंबऱ्या प्रत्येक मराठी घरात असायलाच हव्यात. नमस्कार.
श्रोतेहो, हे पुस्तक आणि मिहाना पब्लिकेशन्सची इतर पुस्तकं मागवण्यासाठी www.mihanapublications.com या वेबसाईटला नक्की भेट द्या किंवा 9923737114 या क्रमांकावर संपर्क साधा. प्रतिभा आणि ध्यास म्हणजे लेखक आणि प्रकाशक, त्यातूनच जन्माला येतं पुस्तक बिस्तक. पुस्तक बिस्तक.